नमस्कार. प्रश्न आहे, शिक्षणाच्या उद्दिष्टानुसार विद्यार्थ्यांमध्ये कोणत्या मूल्याची जाणीव निर्माण करणे अपेक्षित आहे? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे श्रम प्रतिष्ठा. बघा, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाअंतर्गत आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यासाठी आपण या प्रश्नांची तयारी करत आहोत. चला तर पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्राथमिक स्तरावरील शिक्षणामध्ये भाषिक कौशल्याच्या विकासासाठी कोणती कौशल्ये विकसित केली जातात? आणि बरोबर उत्तर असणार आहे श्रवण, भाषण, वाचन, लेखन. बघा, प्राथमिक स्तरावरील शिक्षणामध्ये भाषिक कौशल्याच्या विकासासाठी श्रवण, भाषण, वाचन, लेखन ही कौशल्ये विकसित केली जातात. पुढचा प्रश्न आहे, उच्च प्राथमिक स्तरावर कोणत्या भाषातील कौशल्याचे दृढीकरण केले जाते? आणि बरोबर उत्तर असणार आहे हिंदी व इंग्रजी. उच्च प्राथमिक स्तरामध्ये हिंदी व इंग्रजी या भाषातील कौशल्यांचे दृढीकरण केले जाते. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होण्यासाठी किंवा निर्माण करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या कौशल्याचा विकास केला जातो? आणि बरोबर उत्तर असणार आहे निरीक्षण, प्रयोग, निष्कर्ष. बघा, विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी निरीक्षण, प्रयोग, निष्कर्ष हे कौशल्य विकसित केले जातात. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना पर्यावरणाबाबत कृतिशील बनवण्याचा उद्देश कोणता आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे संवर्धन व संरक्षणासाठी जबाबदारी स्वीकारणे. विद्यार्थ्यांना पर्यावरणाबाबत कृतिशील बनवण्यासाठी संवर्धन व संरक्षणासाठी जबाबदारी स्वीकारणे हा उद्देश आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांमध्ये व्यवसायाभिमुखता निर्माण करण्याचा हेतू काय आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे जीवनोपयोगी कौशल्यांचा विकास. बघा, विद्यार्थ्यांमध्ये व्यवसायाभिमुखता निर्माण करण्याचा हेतू जीवनोपयोगी कौशल्यांचा विकास करणे आहे. पुढचा प्रश्न असणार आहे, शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी काय आवश्यक आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे प्रयोगशीलतेला प्रोत्साहन देणे. बघा, शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी प्रयोगशीलतेला प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, शालेय शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कोणत्या सामाजिक समस्यांची जाणीव करून दिली जाते? आणि बरोबर उत्तर असणार आहे अंधश्रद्धा, दहशतवाद, प्रदूषण. अंधश्रद्धा, दहशतवाद, प्रदूषण हे शालेय शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना या समस्यांची जाणीव करून दिली जाते. पुढचा प्रश्न आहे, मुलांना वयोगटानुसार शिक्षण देताना काय करणे टाळावे? आणि बरोबर उत्तर असणार आहे वयानुसार न शोभणारे उपक्रम करणे. बघा, मुलांना वयोगटानुसार शिक्षण देताना वयानुसार न शोभणारे उपक्रम करणे हे टाळावे. पुढचा प्रश्न आहे, माध्यमिक स्तरावर कोणती क्षमता विकसित करणे अपेक्षित आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे निरीक्षण व सिद्धांत सत्यता पडताळणे.
माध्यमिक स्तरावर कोणती क्षमता विकसित करणे अपेक्षित आहे? तर निरीक्षण आणि सिद्धांत सत्यता पडताळणे ही क्षमता विकसित करणे अपेक्षित आहे. पुढचा प्रश्न आहे, मूल्यमापन करताना शिक्षकाने कोणती बाब विद्यार्थ्यांना पूर्वीच सांगितली पाहिजे? आणि बरोबर उत्तर आहे मूल्यांकनाची पद्धत. मूल्यमापन करत असताना शिक्षकाने मूल्यांकनाची पद्धत पूर्वीच सांगितली पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याची माहिती असेल आणि त्यांना भीती वाटणार नाही. पुढचा प्रश्न आहे, शिक्षकाची भूमिका माहिती पुरवणारा या पलीकडे कोणती असावी? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे प्रेरक व मार्गदर्शक. बघा, शिक्षकाची भूमिका माहिती पुरवणारा या पलीकडे प्रेरक व मार्गदर्शक असावा असे वाटतं. पुढचा प्रश्न आहे, वर्गातील आंतरक्रिया प्रभावी करण्यासाठी खालीलपैकी काय आवश्यक आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे विद्यार्थी शिक्षक व विद्यार्थी साहित्य यामधील आंतरक्रिया. बघा, वर्गातील आंतरक्रिया प्रभावी करायचा असेल तर विद्यार्थी शिक्षक व विद्यार्थी साहित्य यामधील आंतरक्रिया करणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, अध्ययन प्रक्रियेत कोणत्या तंत्राचा जाणीवपूर्वक वापर केला जातो? आणि बरोबर उत्तर असणार आहे संगणक व इंटरनेट. अध्ययन प्रक्रियेत संगणक व इंटरनेट या तंत्राचा जाणीवपूर्वक वापर केला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, समाजातील महिलांच्या सबलीकरणासाठी शिक्षणाच्या माध्यमातून काय निर्माण केले पाहिजे? आणि बरोबर उत्तर असणार आहे जाणीव. बघा, समाजातील महिलांच्या सबलीकरणासाठी शिक्षणाच्या माध्यमातून जाणीव निर्माण केलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, अध्ययनास पूरक बदलती वर्गरचना करण्यासाठी काय आवश्यक आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे वर्ग खोल्यातील साहित्याची योग्य मांडणी. अध्ययनास पूरक बदलती वर्गरचना करण्यासाठी वर्ग खोल्यातील साहित्याची योग्य मांडणी करणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना कृतीप्रवण बनवण्यासाठी कोणते तंत्र उपयुक्त आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे गटचर्चा व नाट्यीकरण. बघा, विद्यार्थ्यांना कृतीप्रवण बनवण्यासाठी गटचर्चा व नाट्यीकरण हे तंत्र उपयुक्त ठरते. पुढचा प्रश्न आहे, सांस्कृतिक वारसा आणि सार्वजनिक मालमत्तेच्या रक्षणाची जाणीव निर्माण करण्यासाठी शिक्षण प्रणालीत काय आपण लागू करू शकतो? आणि बरोबर उत्तर आहे मूल्य शिक्षण. बघा, सांस्कृतिक वारसा आणि सार्वजनिक मालमत्तेच्या रक्षणाची जाणीव निर्माण करण्यासाठी आपण शिक्षण प्रणालीत मूल्य शिक्षण लागू करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, मूल्यमापन करताना कोणत्या बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे? आणि बरोबर उत्तर असणार आहे विद्यार्थ्याच्या क्षमतेनुसार साधनांची निवड. बघा, मूल्यमापन करत असताना विद्यार्थ्यांच्या क्षमतेनुसार साधनांची निवड करणे या बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना विचारप्रवण बनवणारी अध्ययन प्रक्रिया कशावर आधारित असावी? आणि बरोबर उत्तर असणार आहे समस्या निराकरण व बुद्धिमंथनावर. बघा, विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना विचारप्रवण बनवणारी अध्ययन प्रक्रिया ही समस्या निराकरण आणि बुद्धिमंथनावर आधारित असावी असं म्हणायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना सुरुवातीला मूल्यमापनाच्या निकषाची माहिती दिल्यास काय होईल? बरोबर उत्तर असणार आहे विद्यार्थी वाचन आणि उपस्थितीकडे अधिक लक्ष देतील. विद्यार्थ्यांना सुरुवातीला मूल्यमापनाच्या निकषाची माहिती दिल्यास विद्यार्थी वाचन आणि उपस्थिती याकडे लक्ष देणार आहेत. पुढचा प्रश्न आहे, मूल्यमापन म्हणजे काय? याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी, उद्दिष्टपूर्तीची पडताळणी. मूल्यमापन म्हणजे उद्दिष्टपूर्तीची पडताळणी होय. पुढचा प्रश्न आहे, मूल्यमापनाशिवाय कोणती शैक्षणिक प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही? आणि बरोबर उत्तर असणार आहे अध्यापन. मूल्यमापनाशिवाय अध्यापन ही शैक्षणिक प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, प्रचलित शिक्षण पद्धतीत कोणत्या विकासावर जास्त भर दिला जातो? आणि बरोबर उत्तर आहे बोधात्मक. प्रचलित शिक्षण पद्धतीमध्ये बोधात्मक विकासावर जास्त भर दिला जातो. पुढचा प्रश्न आहे, गुणात्मक मूल्यमापनासाठी परीक्षा व्यतिरिक्त कोणता पर्याय योग्य ठरेल? आणि बरोबर उत्तर असणार आहे आत्मनिरीक्षण व प्रेक्षण. गुणात्मक मूल्यमापनासाठी परीक्षा व्यतिरिक्त आत्मनिरीक्षण व प्रेक्षण हे पर्याय योग्य ठरेल. विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासात कोणते घटक समाविष्ट असतात? आणि बरोबर उत्तर आहे बोधात्मक, भावनात्मक आणि कृतीयुक्त. विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासामध्ये बोधात्मक, भावनात्मक आणि कृतीयुक्त हे घटक समाविष्ट असतात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी मूल्यमापनाचे लेखी स्वरूप कोणते? आणि बरोबर उत्तर असणार आहे लेखी परीक्षा. बघा, खालीलपैकी मूल्यमापनाचे लेखी स्वरूप कोणते? तर बरोबर उत्तर आहे लेखी परीक्षा. पुढचा प्रश्न आहे, मूल्यमापन साधनामध्ये समाजमितीचा उपयोग कशासाठी केला जातो? आणि याचं बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्याच्या सामाजिक संबंधाचे विश्लेषण करण्यासाठी. मूल्यमापनाच्या साधनांमध्ये समाजमितीचा उपयोग विद्यार्थ्याच्या सामाजिक संबंधांचे विश्लेषण करण्यासाठी केला जातो. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या भावनात्मक विकासाचे मूल्यमापन करण्यासाठी खालीलपैकी कोणते साधन उपयुक्त आहे? आणि बरोबर उत्तर आहे अभिरुची प्रश्नावली. विद्यार्थ्याच्या भावनात्मक विकासाचे मूल्यमापन करण्यासाठी अभिरुची प्रश्नावली हे साधन उपयुक्त आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या विकासाचे संख्यात्मक मूल्यमापन कोणत्या साधनाद्वारे करता येते? आणि याचं बरोबर उत्तर आहे परीक्षा. विद्यार्थ्याच्या विकासाचे संख्यात्मक मूल्यमापन आपण परीक्षेद्वारे करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, परीक्षा कोणत्या प्रकारच्या मूल्यमापनासाठी वापरली जाते? आणि बरोबर उत्तर असणार आहे संख्यात्मक. परीक्षा ही संख्यात्मक प्रकारच्या मूल्यमापनासाठी वापरली जात असते. पुढचा प्रश्न आहे, घटक चाचणी व वार्षिक परीक्षा कोणत्या प्रकारच्या मूल्यमापनात येतात?
घटक चाचणी आणि वार्षिक परीक्षा या कोणत्या प्रकारच्या मूल्यमापनात येतात? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी, लेखी परीक्षा. घटक चाचणी आणि वार्षिक परीक्षा ह्या लेखी परीक्षा या मूल्यमापनात येतात. पुढचा प्रश्न आहे, भाषेतील श्रवण व भाषण क्षमता तपासण्यासाठी कोणती परीक्षा उपयुक्त ठरते? आणि बरोबर उत्तर असणार आहे तोंडी परीक्षा. भाषेतील श्रवण आणि भाषण क्षमता तपासण्यासाठी तोंडी परीक्षा ही उपयुक्त ठरते. पुढचा प्रश्न आहे, प्रात्यक्षिक परीक्षेचा उपयोग कोणत्या विषयामध्ये अधिक केला जातो? आणि बरोबर उत्तर आहे भूगोल व विज्ञान. प्रात्यक्षिक परीक्षेचा उपयोग भूगोल व विज्ञान या विषयांमध्ये अधिक केला जातो. पुढचा प्रश्न आहे, प्रात्यक्षिक परीक्षा घेताना विद्यार्थ्यांचे काय पाहिले जाते? आणि बरोबर उत्तर आहे कृती कौशल्य व सफाई. बघा, प्रात्यक्षिक परीक्षा घेताना विद्यार्थ्याचे कृती कौशल्य व सफाई पाहिले जाते. पुढचा प्रश्न आहे, परीक्षा पद्धतीचा एक दुष्परिणाम कोणता? आणि बरोबर उत्तर असणार आहे पाठांतराला प्रोत्साहन मिळते. परीक्षा पद्धतीचा दुष्परिणाम आहे पाठांतराला प्रोत्साहन मिळते. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या सातत्यपूर्ण मूल्यांकनासाठी कोणती गोष्ट आवश्यक आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे वर्षभर निरीक्षण आणि इतर साधनांचा वापर. विद्यार्थ्याच्या सातत्यपूर्ण मूल्यांकनासाठी वर्षभर निरीक्षण आणि इतर साधनांचा वापर आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, आत्मनिरीक्षण या पद्धतीमध्ये कोण सहभागी असते? आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थी स्वतः. बघा, आत्मनिरीक्षण पद्धतीमध्ये विद्यार्थी स्वतः सहभागी असतो. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या अध्ययनातील अडथळे शोधण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? आणि बरोबर उत्तर आहे समस्या सूची. विद्यार्थ्याच्या अध्ययनातील अडथळे शोधण्यासाठी समस्या सूची हे साधन वापरले जाते. पुढचा प्रश्न आहे, समस्येचे निराकरण स्वतःहून न झाल्यास विद्यार्थ्यांनी काय करावे? आणि बरोबर उत्तर आहे शिक्षकांची मदत घ्यावी. समस्येचे निराकरण स्वतःहून न झाल्यास शिक्षकांची मदत घ्यावी, म्हणजे त्यांचे जे प्रश्न आहेत ते सुटतील. पुढचे प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या अध्ययनातील अडथळे शोधण्यासाठी कोणते मूल्यमापन साधन उपयुक्त ठरते? आणि बरोबर उत्तर असणार आहे समस्या सूची. बघा, विद्यार्थ्याच्या अध्ययनातील अडथळे ओळखण्यासाठी समस्या सूची हे मूल्यमापन साधन उपयोगी ठरणार आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती एक समस्या विद्यार्थ्यांना अभ्यास करताना भेडसावत नाही? आणि पुढचं उत्तर बरोबर असणार आहे याचं पुस्तके उपलब्ध असणे. खालीलपैकी पुस्तके उपलब्ध असणे ही समस्या विद्यार्थ्यांना अभ्यास करताना भेडसावत नाही. मात्र वीज नसणे, वर्गात गोंधळ होणे, आर्थिक अडचणी आणि शिक्षक लक्ष देत नाहीत या समस्या विद्यार्थ्यांना अभ्यास करताना भेडसावत असतात. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी शिक्षकांना काय केलं पाहिजे? आणि बरोबर उत्तर आहे समस्या सूची देऊन ती भरून घ्यावी. विद्यार्थ्याच्या समस्या जाणून घेण्यासाठी शिक्षकाने समस्या सूची देऊन ती भरून घ्यायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या आवडीनिवडी जाणून घेण्यासाठी कोणते मूल्यमापन साधन उपयुक्त आहे? आणि बरोबर उत्तर आहे अभिरुची प्रश्नावली. विद्यार्थ्याच्या आवडीनिवडी जाणून घेण्यासाठी अभिरुची प्रश्नावली हे साधन उपयुक्त आहे. पुढचा प्रश्न आहे, अभिरुची प्रश्नावलीद्वारे खालीलपैकी कोणती माहिती मिळवता येते? आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्याची आवड असलेला विषय. बघा, अभिरुची प्रश्नावलीद्वारे विद्यार्थ्याचा आवड असलेला विषय याबद्दलची माहिती आपण मिळवू शकतो. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याला खेळायला जागा मिळत नाही ही कोणत्या प्रकारची समस्या आहे? तर याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी, शारीरिक. विद्यार्थ्याला शारीरिक, बघा, विद्यार्थ्याला खेळायला जागा मिळत नाही ही शारीरिक प्रकारची समस्या आहे. पुढचा प्रश्न आहे, शिक्षकाने शिकवलेले कळत नाही ही समस्या कशाशी संबंधित आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे शिकवण्याच्या पद्धतीशी. शिक्षकाने शिकवलेले कळत नाही ही समस्या शिकवण्याच्या पद्धतीशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, अभिरुची प्रश्नावलीतून मिळालेल्या माहितीचा उपयोग कसा करता येतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे विद्यार्थ्यांना योग्य उपक्रमात सहभागी करून घेण्यासाठी. अभिरुची प्रश्नावलीतून मिळालेल्या माहितीचा उपयोग विद्यार्थ्यांना योग्य उपक्रमात सहभागी करून घेण्यासाठी करता येऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्याच्या अभिरुची स्तर कमी असल्यास शिक्षकांनी काय करावं? बघा, प्रश्न आहे विद्यार्थ्याचा अभिरुची स्तर कमी असल्यास शिक्षकांनी काय करावं? आणि बरोबर उत्तर आहे अभिरुची वाढवण्यासाठी मदत करावी. विद्यार्थ्यांचा अभिरुची स्तर कमी असल्यास अभिरुची वाढवण्यासाठी मदत करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये कोणती समस्या क्षमता अधिक असते? आणि बरोबर उत्तर आहे आत्मनिरीक्षण करण्याची. बघा, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये आत्मनिरीक्षण करण्याची क्षमता काय असते? अधिक असते. हे प्रश्न आपले आजचे संपलेले आहेत आणि असेच प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.